आता घेतली होता तसं परत मोबाईल जर दिसला तर काल सारखं मार खाशील तू. ए पोरे, वाजवू नको खुर्ची ती, बाहेर दे तिकडं फेकून. जा तिथं खुर्ची पर खेळ तिथं.
माझ्या अर्थ जोर लेकरा काढू नका.
मोबाईल बिलकुल हात लावायचा नाही.
हा, माझा पण मोबाईल आहे ती.
काल कमी खाल्लाय मग. तुझा मोबाईल काय तुझ्या बापान दिलाय का मला? हा?
बापानं.
तुझ्या बापान दिलाय?
तसं मारायचं नाही. काल लई वाचलाव तुम्ही, टुपुक टुपूक मारायचं.
काय करते? वाचलाय म्हणजे काय करते? काय करते?
काय करते?
काय करते?
बका बका मारायला.
ए आवाज.
आवाज.
आवाज आवाज. कोण मारलं नाही तुला?
हा, मारलं नाही.
हा. कोण मारतय तुला? तुझं तोंड मार खातय. हा तुझं तोंड, हा तुझं तोंड आहे ना, तो मार खातय तुझा.
तोंड.
हा मोबाईल बिलकुल हात लावायचा नाही मोबाईलला. हा मोबाईल पण देईल फोडून आणि तुला पण देईल फोडून. राव वाटलं गप राहायचं.
गप राहायचं काय? मार खात बसू का मग तुम्ही?
तुझं तोंड बंद कर म्हणतोय आणखीन.
तोंड बंद कर.
तुझं तोंडच बंद कर. कशाला लागतंय तुला मोबाईल? मी शिकून मला शिकवायला काय आता तू? माझ्याकडनं शिकूनच मला शिकवती.
शिकून सारखं मारायला लई पैलवान पैलवान बनलाव का सारखं सारखं मारायला?
तू तुझं तोंड मार खातय तुझं. घट झाली, घट घट झाली तू.
घट झाली.
हा घट्ट झाली, तुझं शरीर घट झालंय मार खाऊन.
कल.
शाण्याला शब्दाचा मार असते पण येड्याला लाता बुक्यांचा मार असतंय म्हण. तू शाणी पण नाही आणि येडी पण नाही. हा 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 काय करते का तू? लगेच येते.
लगेच येते.
तुला गप म्हणतोय, तुझं तोंड शब्दाला शब्द लावू नको तू. हा कवापासून तुला तेच सांगायलोय, व्हिडिओ चालू करायच्या आधीपासून पण तुला तेच सांगतोय मी, मोबाईलचा नाद करू नको.
करणार नाही.
2-2 तास बहिणीशी बोलत बस की मग मोबाईल घेऊन.
बोलणार.
हा बोलणार मी. काम धंदा करायचं नाही. पोरगी जवळ रडते औषध दे म्हणून, तर औषध द्यायचं नाही तिला. पोराचा हात तुटलेला त्याला नाही बघायचं, पण बहिणीशी 2 तास बोलत बसायचं. खाली बघून ताटात जेवत होती का माती खात होती का तू? होय का? मोबाईल मध्ये बघताना.
कधी माती खाल्ली मी?
हा, काय करत होती तू मोबाईल मध्ये बघत? काय करत होती?
आयु जगायले की बस.
काय करत होती मोबाईल मध्ये? काय करत होती? हा?
काय करत होती?
वरी माझा बाप बोलतोय तर तिकडे बोलायला तयार नाही, अशी वाकून बसलेली तर तुझ्या तर.
हा.
लागायला.
आवाज.
आवाज.
तोंडात ना. आयो, माझा बोट पकडते होय तू? थांब.
आयो.
काय हा? माझा हात पकडते काय उलटा होय का? हं?
आयो.
हं?
आयो.
मोबाईल, माझा बोट उलट पकडते काय तू? हा.
आ.
या फोन आल्यापासून तर तुझं शिकवण तिकडून येते की, शिकवण येते की, शिकते की तिथून.
काय जेवण कमी पडलंय का मारायला? केलं नाही की आज, त्यामुळं जोर पडला असेल.
तुझं मी तुझं खायचं तूच खा, तुझ्या बापाला दे तिकडं खायला तुझ्या.
तोंडात ते दाना लागल की माझं पाप.
शिव्या श्राप, शिव्या श्राप, शिव्या श्राप, शिव्या श्राप, शिव्या श्राप, शिव्या शिव्यान श्राप, शिव्यान श्राप देते काय? बाय आहे का हैवान आहे तू? तुझं तोंड बंद कसं ना राहत नाही हा?
लागायला.
लागू द्या. तोंड बंद कसं होत नाही तुझं? तुझ्या आईचं तुझ्या. माझ्याकडनं शिकून मला शिकवायला निघाली काय?
मारा.
लिहिता येत होतं काय? तिथं जाऊन लिहायला लावत होती की.
एकदा मारून टाका, काय मारायचं ते मारा.
किती मार खाऊन पण तुझं तोंड बंद होत नाही.
जावा, तुम्हाला आज मोडूनच दाखवणार.
काय कोणाला धमकी देते? मारायचंय का? मारायचंय का तुला? माझ्या घरातनं बाहेर निघून मार. हं? माझ्या घरातून बाहेर निघ, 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 मर, मर, माझ्या घरातनं बाहेर निघून मार. जा. दार लावती कुठं बाहेर ना? बाहेर ना दार कुठं लावती? पुरीला उचलू नको, सोड इकडं तिला. हा, तू माझ्याजवळ राहायचं. मरू दे तिला, मरू दे. तुला दुसरी मम्मी आणतो मी. मरू दे.
लेकरांच्या तोंडाकडे बघून गप बसतोय की मी.
मी पण लेकरांच्या तोंडाकडे बघूनच गप बसायली.
तुझा तोंडून तू तुझ्या तोंडामुळे मार खायली तू.
मारा.
तुझ्या बोलण्यामुळे मार खायली तू.
मारा.
मोबाईल धर ग. मोबाईल द्यायचं नाही हा. मोबाईल दिला की तुझ्यावर पण झपकाच आहे बघ. इथं बस अशी माझ्या मांडीवर. हिला कशाला पाहिजे मोबाईल? माझी बदनामी करायला काय माझ्याकडून शिकून?
मग मारा की, बदनाम की करा. मारायचं तेवढं कळत आहे का?
तुला कोण मारलंय तुला?
हा, कोण मारलंय होय?
हा, दाखव बर.
बघायली तीच की.
काय बघते?
कोण मार?
कुणी पण सांगावं मारताना बघितलंय म्हणून.
हा.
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 तुला मारताना बघितलंय म्हणून कुणी पण सांगावं.
मारताना दाखवा की, दम असेल तर. चोरीनं दाखवायचं काय? मारताना दाखवा, मेली म्हणून दाखवा.
तू मरती होय?
मरणारच आहे मी.
दुसरी 10 मरून जातील पण तू मरती होय? तुला कुठं मरण येतंय?
मी मेल्यावर कुत्र पण विचारत नाही तुम्हाला, माणसं तर सोडा.
तू बाई हाय का हाय तुझं तोंड? काय तुझं तोंड चलतंय तुझं?
माझं तोंड चलतंय आणि तुमचं शिवून राहतंय तोंड.
मोबाईलचा नादच करायचं नाही, समजलं ना? मोबाईल मागायचाच नाही बिलकुल. कपाटमध्ये लावून चावी घेऊन जातो सोबत.
जावा.
मी मारलंय तरीसा मम्मीला? मारलंय का? हा, कुणी मारलंय मम्मीला? मी मारलंय का? मी मारलंय का?
की घाबरली.
घाबरायली का? हा, हाय. काही खाल्लं का तू? खाल्लं? भात खाल्ला? काही खाल्लं का? औ त्रिशा, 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 डोळे अशी का करते?
काय झालंय तुला? त्या कुत्रीला बघून घाबरते काय? गप.
कुत्र्याला बघून घाबरायली, कुत्र्याला नाही ती.
तुला पूजा, तुला अजून पण चान्स आहे, अजून पण नीट राहा. असं पण आणि तसं पण तू म्हणणारच आहे, माझी बदनामी करणारच आहे मी मारलंय म्हणून. तुला असं झोडपून काढेल, तुला सोलापूरलाच न्यावं लागेल डायरेक्ट माझ्या हातात मग. हा, नाटक करू नको तू. हा, घेच मोबाईल. हा, घे घे मोबाईल, राहू दे तुला. बनव काय बनवायचं ते, राहू दे मोबाईल, असू दे. फोनमध्ये बोलताना तर दिसत आता तू. त्या फोन लावणारीलाच फोडतो पहिलं. शिवाय श्राप देते काय? बोट कोणाला बघून मोडती का तू? हा, ए बोट बोट का बरं, बोट का बरं मोडती तू?
लागायले चापट.
कुणी मारलंय तुला चापट?
हा.
सांगू दे कोणी व्हिडिओत बघितलंय तुला मारताना म्हणून. हा, तुझं तोंड, तोंड तुझं.
मा.
थांब.